नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत केळीचे चिप्स, कच्च्या केळीचे चिप्स बनवणार आहोत आपण आहोत आपण. हे बघा, मी आपल्याच इथलच्या गार्डनमधले केळीला असं केळीचा घड आलेला आहे बघा. मी त्याच्यामधले हे अशी केळी कट करून घेतली आहे. अशी नऊ ते दहा केळी मी अशी कट केली आहे आणि ती केळी धुवून घेतली आहे. आणि आता त्याची आपण अशी साल काढून घ्यायची त्या केळीची. ते कच्चे असल्यामुळं कसं त्याची साल लवकर निघत नाही आहे, त्याच्यामुळं आपण अशी त्याची आता साल काढून घ्यायची आहे. अशी हातानंच ही साल काढावं लागते व्यवस्थित. अशी सगळ्या केळीची आता अशी साल काढून घ्यायची आहे. जर साल काढायला थोडंसं हेच जातं आहे, ते हार्ड जातं आहे, पण अशी साल त्याची अशी पूर्ण साल काढून घ्यावं लागते. चिप्स पण छान होतात त्याचे, असे कुरकुरीत मस्त चिप्स होतात. हे बघा, अशी अशी साल काढून घ्यायची आहे. साल काढायला थोडासा वेळ लागतोय. बघा, मी अशी पूर्ण त्याची साल काढून घेतली आहे आणि त्याला असं पाण्यामध्ये ठेवायचं साल काढून, नाहीतर मग ते काळी पडतात. आता मी पूर्ण केळीची तशी साल काढून घेतली आहे आणि आता पाण्यातून आता काढून घेते ही केळी. आपण याची साल काढलेली आहे आणि मी इकडं तेल पण तापायला ठेवलेलं आहे गॅसवरती. आता आपण काय करायचं, हे एका वाटीमध्ये हळद घेते मी, एक ते दीड चमचा मी हळद घेतली आहे आणि त्याच्यामध्ये दीड चमचा मी मीठ घेते आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करून त्याला असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं अजून पाणी ॲड करायचं, कारण थोडं घट्ट वाटू लागलं ते, थोडं असं पातळ करायचं त्याला. हे बघा, असं केल्यामुळं काय होतं, आपण ते चिप्सवरती टाकलं ना त्याला मीठ पण व्यवस्थित लागतं आणि हळद पण व्यवस्थित लागते. बा आता आपलं तेल तापलं आहे, याच्यामध्ये असे किसणीच्या साहाय्याने असे चिप्स असे याच्यामध्ये केळीचे चिप्स असे किसून घ्यायचे. आणि ते तेल तापल्यामुळं काय होतं आहे, चांग मंद आचेवर नाही तळायचं, याला फुलच राहू द्यायचा आहे गॅस. हे बघा, पूर्ण असे सेपरेट वेगवेगळे चिप्स होत आहे. असे एक एक केळीचे मी आता हे चिप्स हे बघा आता पूर्ण किसून घेतलं आहे त्याला आणि त्याला झाऱ्याने असं हलवत राहायचं आहे, आलटेपलटं असं करत राहायचं आहे त्याला. म्हणजे असं हलवलं ना तर व्यवस्थित असं हलवत राहायचं, म्हणजे ते चिटकणार पण नाही एकमेकाला आणि चिटकल्या पण गेले नाही पाहिजे, नाहीतर मग व्यवस्थित ते तळल्या जात नाही. हे बघा, किती मस्त छान छानपैकी असे तळल्या चालले आहेत ते. आता ते आपण ती पेस्ट केलेली होती का हळद आणि मिठाचं ते पाणी, ते ना ते दोन चमचे मी याच्यात ॲड केलं आहे. काय होतं, चिप्सला पण म्हणजे पिवळे पण कलर पण येतो आणि मीठ पण लागतं. छानपैकी असे याच्यामध्ये तळून घ्यायचे ते चिप्स.
असे मस्त तळून द्यायचे त्याला आणि पूर्ण म्हणजे असे मंद हे होईपर्यंत, तेलाचे बुरबुडे थांबेपर्यंत असे तळू द्यायचे. म्हणजे मग व्यवस्थित तळल्या जाते ते, मग कुरकुर होते, लूज पडत नाही आहे. नाहीतर आपण लगेच तेलात टाकून थोडे तळले की लगेच काढले ना तर मग ते लूज पडतात. हे असं पूर्ण तेल असं शांत होऊ द्यायचं, म्हणजे असे त्याला ते हे बाय असे बुरबुडे येत आहेत ना तेलाला, ते शांत होऊ द्यायचे. मग व्यवस्थित तळले म्हणून समजायचं. आता व्यवस्थित आपले चिप्स तळले. हे बघा, आता हे चिप्स आता मी काढून घेते. असे तेल निथळून घ्यायचं आहे त्याचं आणि मी आता इकडं काढून घेते. अशा प्रकारे मी आता सगळे चिप्स असे तळून घेते. आता मी सगळे चिप्स माझे तळून झाले. बघा, नऊ ते दहा आपली दहा केळी होती. बघा किती चिप्स झाले त्या दहा केळीमध्ये. आणि चिप्स पण असे भरपूर होते आणि कलर पण बघा किती छान आला आणि एकदम असे कुरकुरीत चिप्स झाले. कसा वाटला माझा केळीच्या चिप्सचा व्हिडिओ? Thank you, धन्यवाद.